कॉलेजेस कोणी काढली? हॉस्पिटल कोणी काढली? कारखाने कोणी काढले? I T कोणी आणली? काँग्रेसच ना, काँग्रेसमध्येच होते तेव्हा. पुण्यामध्ये सगळे मोठे ब्रिज कोणी बांधले? काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं एकत्र होतं तेव्हा. रस्ते मोठे कोणी केले? फोन कोणी आणला हो? व्हॉट्सॲप कोणी आणलं? इंस्टाग्राम कोणी आणलं? वा बँका कोणी काढल्या? आपली पी डी सी सी इथेच आहे, आता चालवणारे जरा भिरकटले, पण काढली आहे काँग्रेस पक्षाने. त्याच्यामुळे साठ वर्षात काय केलं जे विचारतात ना मला, त्यांना मी अभिमानाने सांगते, ओ हा प्रश्न विचारायचा अधिकार तुम्हाला जे लिहायला वाचायला शिकला ना ते काँग्रेस पक्षाची देण आहे, म्हणून तुम्ही शिकलाय. त्याच्यामुळे किसी और को सुनाव, जरा कॉलेज शाळा उद्योगपती काढून दाखवा. आंबे यांच्यासारखं प्रायव्हेटायझेशन नाही. आणि अंगणवाडी भगिनीनो, काल इंदापूरमध्ये जोरात हवा चालली होती, जरा काळजी करा, कारण अमोल दादांना मला तुमच्यापैकी काही महिलांनी असं सांगितलं की आता अंगणवाडींचंही खाजगीकरण करायचा घाट हे सरकार करतंय. मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने शब्द देते की या राज्यातली एकही शाळा जी सरकारी आहे आणि अंगणवाडी आम्ही त्याचं कुठल्याही उद्योगपतीला देऊ देणार नाही म्हणजे नाही, आणि ती सरकारच चालवेल आणि त्याचं प्रायव्हेटायझेशन आम्ही होऊ देणार नाही. ते सरकारचं काम आहे. आम्ही टॅक्स कशासाठी भरतो मग? जर सगळंच तुम्ही प्रायव्हेट कंपन्यांना देणार असाल तर मग आम्ही टॅक्स कशाला भरायचा? आणि हे सगळे जे म्हणतात ना विकास करतात विकास करतात, कुणाच्या पैशाने विकास करतात? त्या घरातले पैसे देता का तुमचे? आम्ही टॅक्स भरतो, आम्ही जीएसटी भरतो, त्याच्यातून विकास होतो. त्याच्यामुळे हे जे आपल्याला म्हणतात ना विकास विकास, आणि कसला विकास झाला हो? मला विचाराल तर गेल्या सहा महिन्यात मी या सरकारचा अभ्यास करते रेग्युलरली. याला इंग्रजीमध्ये पॉलिसी पॅरालिसिस झाला या सरकारला, एक काम झालं नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टरचे धंदे मोठे झाले एवढंच झालं. सर्वसामान्य मायबाप जनतेला काही या सरकारमध्ये मिळालं नाही. त्याच्यामुळे या सरकारच्या विरोधात आपल्याला मोठी लढाई लढायची. येतील सगळे मोठी.